काय करते बाई घरात आहे का नाही, कुठे गेली काय माहिती बाई. याला एक काम झालं धड याने केलंय. कुठे दिसते येईन ते. मला रानात जायचंय, बाया यायची, तिचा अजून पत्त्या नाही, कुठे जाऊन बसली पोरगी. ए सांगावं तरी कोणाला, रानात चालले पुन्हा ज्ञान गेल्यावाने करून हाय का नाही. अगं वैष्णवी काय माहिती बाई, कारटीच लय अवघड आहे. अगं बया,
अरे काय बघत आत्या, कुणी घुसलं काय घरात आपल्या?
अगं कुठं होती?
कुठायला कशाला कुठायचं? कोणा कुठलं काय गावात? यो मला कोणी सांगितलंच नाही. हे बघा आता असं करतो बरं, तुम्ही मला सांगतच नाही.
Bye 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 bye, उचका आणायची. अगं कुठं होती?
कोणती पोती? मी पोती बेती वाचते का? मला किती कटाळ येतो. एक तर मी शिक्षणात पण म्हटलं जाऊ दे कशाला शिकायचं म्हणून तर लग्न केलं.
अगं किती गुणाची ग माझी बाई. अगं तुका बरी देवा.
कोणाला कुठलं? मी तेच विचारते, तुम्हाला सांगताय का कोणाला कुठले म्हणून? असं कुठलं होय?
हा असं कुठं, असं कुठं तुला?
अयो अयो अवघडच झालं गो बाया.
हा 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 लोक किती पैसे बोलते, किती ग वर कानाची ग तू.
कोणचं होतं पोरग? हा कोणी पलीकडच्या खालच्या रानातलं होय?
अगो बाई, अगं वर कानाची तर तिला रान दिसत आहे.
अयो
अगं वैष्णवी एवढी सुंदर, पण तुझ्या आईने कानाजोडा तेल ओतलं असतं तर किती बाई लय अवघड आहे.
हा नाग पण होत होय? अयो म्हणजे मारलं का नागांचा? बघा एक आत्या सांगत नाही तुम्हाला ना, काही कळतच नाही बाबा. एक सांगायचं तर एकच सांगत आहे.
हा, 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 नागाने चावलं कान म्हणलं की तुला नाग दिसतो होय का?
मारलं म्हणतायत, नागाने चावलं, काय काय समजा ना. हा काय पान पान पाणी पाणी पानाचं पाणी केलं पण अवघड आहे बाबा.
हा आता पान.
आता तुमच्याशी बोलणं म्हणजे चुकीचं आहे. मी जाते तिकडं.
अगं बाया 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 बाया, आईच्या पुढं ग देवा देवा, मला लवकर नाही नको, मला मला नाही जगायचं. अरे मी येडी होईन रे, मी माझे कान सांगते तर माझे बैरे होते. ते कार्ट कुठं खपले काय नो बाई, काय डोक्याला शिन झाले. सुंदर चेहरा बघून केली आणि कानात फॉल्ट निघला. हे.
ए ए बाई, अरे यार ही बहिरी आहे, हिला काय आता ऐकत. बॅग कुठे बॅग?
कसला पॅक? अहो लाज वाटते का?
अरे बॅग,
सकाळ सकाळी कोण पॅक पितो? लोकांचे नवरे कामाला जातात आणि तुम्हाला पॅक पाहिजे का? देत नसते पॅक.
अरे बॅग नाही बाई, बॅग, डब्बा, बॅग.
कसा जीव तळतळतोय? हा तळतळतोय ना, पॅकच प्यायचा ना, त्याशिवाय होतच नाही या माणसाला.
अरे ही बहिरी आहे आणि मला पण बहिरी करणार आहे एक दिवस या आईच्या मुळं.
पॅक भेटत नसतो, किती पण तन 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 करा, समजला का? जावा तुम्ही तुमचं काम.
बॅग नाही पाहिजे मला, बॅग पाहिजे मला, कामाला जायचंय बाई.
अहो मग जावा ना तिकडं, तिकडं जायचं तर.
हा मग बॅग दे ना, डब्बा दे ना माझा.
अहो पॅक नाही भेटत, तुम्हाला सांगितलेलं कळतं का? किती मोठमोठे आरडता ना ना.
बाई हिला आहे ना आता पहिले आईला बघतो आणि मग तुला बघतो.
चक्कर बिक्कर यायला काय लागली का काय? गोल गोल भिंगत आहे बाबा. जाऊ दे बा, आपलं आपलं काम करा.
अरे कोणतं मड बांधलंय माझ्या गळ्यात काय माहितीये आईने, भावाची पोरगी. हा भेटला काहीतरी हुंडा भेटला असेल आईला आणि बांधली ही भैरी.
बाई येडबीड लागलं का काय? कोणाशी बोलत आहे तिथं? कुणी तर दिसेना पण.
तुझ्याशी बोलतोय का बाई, तुझ्याशी बोलतोय.
अहो एवढं तन तन कमून करू राहिले, काय झालंय तुम्हाला?
अरे मला डब्बा पाहिजे, कामाला जायचं, उशीर होतोय.
ताकद हा नाहीतरी काय तुमची तब्येतच खराब झाली आता, त्यात मी काय करू शकते?
बॅग बाई.
काय पाय पिया पडलं का काय? हा, त्यांना चांगली बायको भेटली असेल, खरंय ना? खरंच लय चांगली बरं का. पण अहो, आत्या, आत्या, बाया, की ऐकायला आहे ना बाई, आता बहिरी झाली, माझ्यासारखी कान तर घेऊन यायची, मरणाचा आवाज यायला.
अगं बाय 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 बाय. काय खरं आहे तुझं बाई.
अहो आत्या, तुम्हाला माहिती का, हे आले होते आता माझ्याकडे, त्यांनी माझ्या पाया पडले माहिती का? त्यांना पण पटले, मी देवीसारखी भेटले त्यांना.
अगं काय बोलती, आणि एवढं सांगायसाठी एवढा लांब आली वय?
हा, तुम्हाला माहितीये का, ते खरंच आले होते माझ्याकडे स्वतःहून, मी काहीच नाही म्हटले त्यांना. तुम्ही लय लकी आहेत, तुम्हाला माझ्यासारखी सून भेटली माहिती का?
अगं बाय बाय बाय, काय सांगायचं, लाखात एक बैरा सासूची.
तरी नाही.
लाखात एक, लाखात एक, खरंच लाखात एकच आहे बहिरी. बॅग बॅग म्हणतो ती, पॅक पॅक करती.
बाई ग, कामाला जाताना सुद्धा मला भेटायला आलेत बा, खूप प्रेम त्यांचं माझ्यावर.
बाई
बाई नशीब फुटकर रे माझं.
अयो बघा, त्यांचं नशीब पण साफ करतात. खरंच तुम्हाला पटलंय ना? बघा त्यांना पटले.
पटली मला ही, खरंच पटली. काय दिली अशी गळ्यात बांधली माझ्या ही बहिरी.
अरे
तिला बॅग बॅग म्हणतो, ती पॅक पॅक म्हणते, आणि जेव्हा पॅक म्हणतो तेव्हा बॅग म्हणते.
अरे
जायचं जायचं, अहो त्यांना उशीर झाला, जावा जावा तुम्ही कामाला.
हा,
बाय.
बाय, जाऊ का?
अरे हा,
बघा किती प्रेमाने मला बाय बाय केलं आत्या.
काय ग वैष्णवी, कधी सुधरायची ग वैष्णवी तू?
हा, कुठं तू काय?
नाही तूर नाही, तूर नाही, नाही तर म्हणशील तूर कुठं आहे, तूर कुठं आहे.
हा, कुठं काय माहिती तूर, तूर कुठे?
हा, तूर तू करते हुरहुर, म्हणलं कशाची तूर बाई. वैष्णवी तू मला पागल केलंय अगं, पागल.
हा, मला पण तेच म्हणायचं होतं, तुम्हाला ना आपण दवाखान्यात नेऊन घेऊ. तुम्ही काय बोल, मला काय कळतच नाही बाबा. हे सांग तोंडातले तोंडात असं कोण बोलतं बरं आत्या?
हा, बरोबर कशी बोलली मी, मग माझा आवाज गेला, साऊंड लो लो झाला, लो माझा.
मग हा, गेले गेले ते गेले, कधीच गेले. आता मी पण जाते आत्या, बाय.
बाई माझं ना नशीब फुटले का काय झाले मला का ती कार्ट माझ्या नावाने खडे पुढे हिच्या कानाला नेऊ तरी कोणत्या दवाखान्यात आणि काय करू बाई. हा भावाची म्हणून घेतली करून आणि माझ्या चांगल्या गोष्ट आल्या. हिच्या ना हिला एक म्हणलं की तिचं बॅक असतंय, मी एक म्हणलं की तिचं एक असतंय. मीच येडी व्हायची बरं आली बाई, जाऊन दे बाई तिकडे, डोकंच काम करीत नाही. हे?